नेवासा तालुक्यातील देडगाव येथे रस्त्याच्या कारणावरून मोठा वाद झालाय. 50हून अधिक लोकांनी गोफणे परिवारावर त्यांच्या घरी जाऊन हल्ला केल्याने या हल्ल्यात गोफणे परिवारातील अनेक लोक जखमी झालेत. त्यांच्यावर नगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. देडगाव ढोरजळगाव या दोन गावाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरून गेल्या अनेक दिवसांपासून भिसे व गोफणे परिवारात वाद सुरू आहेत. या रस्त्यावरून गोफणे परिवाराला कायदेशीर भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून हद्द निश्चित करून दिलेली आहे. परंतु गोफणे परिवाराच्या गट नंबरमध्ये त्यांचा स्वतःच्या वाटाघाटीचा रस्ता असल्याने त्याच रस्त्यावर ढोर जळगाव रस्त्यावरील असलेल्या अनेक नागरिकांनी हक्क सांगितल्याने या रस्त्यावरून वाद निर्माण झाला. भूमी अभिलेख कार्यालयाने हद्द निश्चित केल्यानंतर गोफणे परिवाराने त्यांच्या हद्दीतील असलेला रस्ता बंद केल्याने त्यांच्यात व लगत गट नंबर असलेल्या भिसे कुटुंबात वाद झाला. याबाबत सोमनाथ भागीनाथ गोफणे यांनी 23 फेब्रुवारी रोजी ज्ञानेश्वर भिसे, दत्तात्रय भिसे, भाऊसाहेब भिसे, मनीषा भिसे व चांगदेव विठ्ठल टकले यांच्या विरोधात नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास 50हून अधिक लोकांचा जमाव येऊन गोफणे यांनी काट्या टाकून बंद केलेल्या रस्त्यावरील काट्या काढून गोफणे कुटुंबावर हल्ला चढवला. यात अनेक वृद्ध तसेच महिलांसह पुरुष जखमी झाले असून त्यांच्यावर नगर येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
तर जो गोफणे आणि ग्रामस्थांचा जो रस्त्यावरून वाद आहे, हाच तो जुना देडगाव ते ढोरजळगाव हा रस्ता आहे. गोफणेंच्या दाव्यानुसार हा जो सरकारी अधिकारी आहेत, जे मोजणी अधिकारी भूमी अभिलेखचे, त्यांनी सदर जागेची मोजणी केलेली आहे आणि मोजणी करून या ठिकाणी जो पूर्वीचा वहिवाटीचा जो रस्ता आहे हा सरळ जाणारा रस्ता आहे. त्यानंतर या रस्त्यापासूनच जवळपास 25 ते 30 फुटावर एक पोल रवलेला आहे. त्यापासून ते इकडे देखील 20-25 फुटावर एक पोल आहे. या दोन गटांच्यामध्ये हा ढोरजळगाव ते देडगाव हा वहिवाटीचा पूर्वीपासून आलेला रस्ता असल्याचा दावा या ठिकाणी गोफणे परिवाराने केलेला आहे. तर दुसरा जो रस्ता आहे हा गोपनीय परिवाराच्या अंतर्गत गटातील त्यांच्या वहिवाटीचा रस्ता, हा खाजगी रस्ता आहे आणि हा त्यांनी त्यांच्या मोजणीनंतर नांगरट केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सरकारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या जो गट नंबर आहे, जो सर्वे नंबर आहे, याची मोजणी करून या ठिकाणी हा पोल रावला आणि पोलच्या आतमध्ये हा रस्ता त्यांचा वैयक्तिक रस्ता असल्याचा देखील गोपनीय परिवाराचा या ठिकाणी दावा आहे. तर तालुक्यातील देडगाव या ठिकाणी रस्त्याच्या वादावरून देडगाव ते ढोरजळगाव या जो रस्ता आहे या रस्त्याच्या वरून या ठिकाणी मोठी मारहाण झालेली आहे. तो गोफणे कुटुंबीय जे आहे, परिवार आहे, यांना काही जमावाकडून मारहाण झाल्याचा आरोप गोफणे कुटुंबियांनी केला. हाच तो रस्ता आहे. या ठिकाणी गोफणे परिवाराने दावा केला आहे की हा रस्ता मोजणी अधिकाऱ्यांनी त्यांना मोजून त्यांची जी निशाणी आहे, खून जी हद्द आहे ही कायम केलेली आहे. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या उपस्थिती त्या ठिकाणी पोल देखील रवलेली आहे आणि जुना वहिवाटीचा ढोरजळगाव ते देडगाव रस्ता आहे हा, परंतु तो रस्ता अतिक्रमण झालेला आहे असा गोपनीय कुटुंबाचा अतिक्रमण आहे, जो दावा केलेला आहे. तर हाच रस्ता आहे की या रस्त्यावरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाद तयार झालेले आहे. यामध्ये काही लोक जखमी देखील झालेले आहेत. जवळपास 100च्या वरती लोकांनी या ठिकाणी गोफणे परिवारावर जो हल्ला केल्याचा आरोप या ठिकाणी गोफणे परिवाराने केलेला आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.